जय भीम, नमो बुद्धाय. मी BHADANT SHILBODHI अ, दरवेळीस आपणास कार्यक्रमाची माहिती पोहोचत असतो आणि आता जो हा येणारा कार्यक्रम आहे अ, जयभीम नगर बुद्धविहार हिरानंदनी गार्डन पवई मुंबई या ठिकाणी महामानवास मानवंदना. भरपूर उपासक उपासिका या कार्यक्रमाची वाट पाहत असतात. मला उपासक उपासकांचे फोन वगैरे सुरू झालेले आहेत. तर या वर्षीचा कार्यक्रम आपले अ, जागतिक बौद्ध धम्मगुरू पूजनीय भिक्खू विशांतबोधी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली महामानवास मानवंदना हा कार्यक्रम सात डिसेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारी सकाळी ठीक आठ वाजेपासून सुरू होणार आहे, रात्रीच्या दहा वाजेपर्यंत. तर हा व्हिडिओ मी कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमाची माहिती सांगण्यासाठी बनवत आहे आणि आपल्या सर्व उपासक उपासिकांना मी आमंत्रण, निमंत्रण आणि आपापली जबाबदारी स्वीकारावी या इच्छेने हा व्हिडिओ बनवत आहे. आपण फार फार प्रेम देता. उपासक आणि भंतीचं एक नातं असते, ते नातं जोपर्यंत मजबूत होत नाही तोपर्यंत धम्माचा प्रचार प्रसार हा वाढत नाही. या धम्माला राजाश्रय भेटला सम्राट अशोकांचा, तर हा धम्म फार मोठा झाला. आणि आज बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला राजा बनण्याचा अधिकार दिला. तुमच्याकडे जरी ती खुर्ची नसली तरी बाबासाहेबांनी तुम्हाला राजा बनवलेला आहे आणि तुमच्यासारख्या राजाश्रयाचं जर भिक्खू संघाला सहकार्य भेटलं तर कितीही मोठे मोठे कार्यक्रम असो ते सहज पार पडत असतात. तर या वर्षी जो काही सात डिसेंबर रोजी होणारा कार्यक्रम आहे तर हा कार्यक्रम सकाळी ठीक आठ वाजता सुरू होणार आहे. रविवारी, रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. अनेक उपासक सात डिसेंबरचा हा जर मंगळवार, बुधवार, गुरुवार कधी कार्यक्रम आला तर लोक सुट्ट्या घेऊन येत असतात. तर या वर्षी सुट्टी घ्यायची आवश्यकता नाही, आपण कार्यक्रमाला तर नक्कीच उपस्थित राहत, परंतु आठ वाजता सकाळी यायचं आहे. आठ वाजेला हिरानंदनी परिसरामध्ये रॅली निघणार आहे. सुंदर आपण रथ सजवणार आहे, बुद्धांची बाबासाहेबांची प्रतिकृती त्या ठिकाणी रूप ठेवणार आहे आणि सहाशे भिक्षू लोक, हा सहाशे भिक्षू लोक दरवर्षी आपल्याकडं शंभर, दोनशे, तीनशे असं करत करत मागच्या वर्षी चारशे पंच्याहत्तर होते आणि या वर्षी मुंबई महाराष्ट्रातला सर्वात मोठा होणारा हा कार्यक्रम आहे ज्या ठिकाणी सहाशे बौद्ध धम्मगुरू येणार आहेत. तर हे सहाशे भिक्षूंची पदयात्रा, शांती पदयात्रा राहणार आहे. हिरानंदनी गार्डन अ, मध्येच जवळपास दोन एक तीन किलोमीटरची असेल. या रॅलीमध्ये आपण यावं सकाळी आठ वाजता. त्याचबरोबर अ, भिक्खू संघास भोजनदान राहील. आता सहाशे भंती जर एकसाथ बसतील तर सहाशे उपासक सुद्धा वाढण्यासाठी पाहिजे, म्हणून उपासकांनी यावर्षी लवकर यायचं आहे. सकाळपासून रॅलीमध्ये यायचं आहे. कोणत्या भिक्षूला पाणी लागते का, काय आवश्यकता आहे का ते बघायचं आहे, भोजनदान वाढायचं आहे. त्यानंतर बारा वाजता पूजा वंदना होईल. त्याबरोबर साडेबारा वाजता प्रोफेसर डॉक्टर वृषाली ताई रणधीर मॅडम यांचे मी सावित्रीबाई फुले बोलते हे एक पात्री प्रयोग होणार आहेत साडेबारा वाजता. आपण मागच्या वर्षी कोल्हापूरचे प्रोफेसर बोलवले होते, या वर्षी आपण पुण्याचे प्रोफेसर बोलवले होते बोलवले. तर हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे बिलॉंग करतात वेगवेगळ्या सिस्टम मधून आणि बाबासाहेबांना मानवंदना देतात, तर हा बोलवण्याचा हेतू असाच की बाबासाहेबांना आम्ही वंदना मानवंदना देतो देतोच आहेत, परंतु आम्हाला सगळा समाज पाहिजे, सगळा समाज एकत्र पाहिजे. बाबासाहेबांचं कार्य फक्त बौद्ध उपासकांवरच नाही, तर या भारतामध्ये जन्मलेल्या प्रत्येक स्त्रीवर बाबासाहेबांचे उपकार असणार आहेत आणि आहेत. प्रत्येक पुरुषावर, गावातला असो शहरातला असो, त्याच्यावर उपकार आहेत. तर हे सर्व लोक एकत्र मिळून बाबासाहेबांच्या मार्गाने गेलं पाहिजे, बुद्धांच्या मार्गाने गेलं पाहिजे. यासाठी आम्ही सगळ्या लोकांना एकत्र करत असतो. म्हणून सावित माता सावित्रीबाई फुले यांचं एक पात्री प्रयोग ऐकायला आपण सर्वांनी एकत्र यावं. त्याचबरोबर दुपारी साडे दुपारी एक वाजून तीस मिनिटाला दीड वाजता भिक्खू संघाचे प्रवचन होणार आहेत. यावर्षी देश विदेशातून, म्यानमार मधून, जपान मधून, श्रीलंकावरून, थायलंड वरून काही मोठमोठे भिक्षू येणार आहेत, तत्वज्ञानी भिक्षू येणार आहेत. त्याचे सदर पत्रक आपल्यापर्यंत पोहोचलेले असतील किंवा पोहोचतील. त्याचबरोबर जे हिंस्र पशु प्राणी वाघासोबत जंगलामध्ये असतात त्यांच्याबरोबर मैत्री असते, असे भिक्खू ज्ञानज्योती महाथेरोजी येणार आहेत. त्याचबरोबर अनेक भिक्षू आहेत, परंतु या भिक्षूंचं एक विशेष आहे, त्याग आहे, प्रेम आहे, म्हणून यांचं घेतलं. अजून खूप सारे यांचं नाव घेतलं, परंतु अनेक भरपूर भिक्षू येणार आहेत ज्यांचं कार्यक्रम पत्रिका तुम्ही बघितल्यावरून असाल की अरे या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे. दरवर्षी येतच असतात, परंतु या वर्षी विशेष आहे, सहाशे भिक्षू येत आहेत. त्याचबरोबर महाविहार महाबोधी मुक्ती आंदोलन बद्दल एक सभा होणार आहे. आपल्या विहारातून, आपल्या परिसरातून एक आवाज गेला पाहिजे, हा खूप महत्वाचा विषय बनलेला आहे. त्याचबरोबर संघदान होणार आहे, अनेक उपासक उपासिका सहाशे भिक्षूंना संघदान करणार आहेत. त्याचबरोबर चार वाजता परिवर्तन कला मुंबई प्रदेश प्रदेशाध्यक्ष मुकुंद ओवाळ व कलावंत. आपण यावर्षी काय केलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या एका संचाला न नेमता फक्त एक मुकुंद ओवाळ हे तर आहेच, पण यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील विविध राज्यातील जे काही गायक आहेत त्यांनी यावं आणि आपलं एक गाणं सादरीकरण करावं, बाबासाहेबांना मानवंदना द्यावं. यासाठी आपण एकाकडे थोडी जबाबदारी देऊन सगळ्या गायकांना खुला मंच केलेला आहे, तर अनेक गायकांनी यावं. याचबरोबर सायंकाळी आठ वाजता जय भीम पॅन्थर एक संघर्ष हा मराठी चित्रपट दाखवणार आहे. या चित्रपटासाठी अनेक संघर्ष आपल्याला झेलावे लागलेले आहे, सेन्सर बोर्डापासून झेलावं लागलेले आहे. स्ट्रीम मीडियामध्ये या चित्रपटाची कुठेही बातमी नाही आहे. हा निगेटिव्ह बातमी पसरायला पटकन देतात, परंतु जो सामाजिक पिक्चर निघालेला आहे तर हा सामाजिक पिक्चरची कोणी स्ट्रीम मीडियाने अजून दखल घेतली नाही, तर असं तो विषय वेगळा आहे, परंतु तुम्हाला हा चित्रपट सुद्धा दाखवण्यात येणार आहे सायंकाळी आठ वाजता. तसं भरगस्त सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत या महामानव मानवंदना कार्यक्रमाचे रूपरेषा आहे, आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. दहा हजार पेक्षा जास्त उपासक उपासिका भेटी देणार आहे, मोठा खर्च सुद्धा आहे. तो आपण कार्यक्रमाला जुळल्यानंतर त्याचा हातभार नक्की तुम्ही लावणार आहात, आमच्या खांद्यावर आलेले वजन कमी करणार आहात त्याची अपेक्षा आहे. तर आपण या कार्यक्रमाला आवर्जून यावं, हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवावा. स्ट्रीम मीडिया दखल घेणार नाही. लो हा जो कार्यक्रम आहे हा मुंबई महाराष्ट्रातला फार मोठा कार्यक्रम आहे की सहाशे भिक्षू लोक एकत्र येतात, दहा हजार लोक एकत्र येतात आणि बाबासाहेबांसाठी मानवंदनासाठी मानवंदनासाठी कार्यक्रम करतात. हा खूप अलौकिक कार्यक्रम आहे. तर असं आपण आपल्या पद्धतीने प्रचार प्रसार करणे, धम्माचं वातावरणाची निर्मिती करणे हे आपलं कर्तव्य समजून आपण नक्की सात डिसेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारी जयभीम नगर बुद्ध विहार हिरानंदनी गार्डन पवई मुंबई या ठिकाणी या ही अपेक्षा व्यक्त करतो. निमंत्रणाची आवश्यकता नाही आहे, पण तरी एक माहिती कळावी म्हणून हा व्हिडिओ बनत आहे, कारण की उपासकांच्याच खांद्यावरचा ताकदीवर उपासकाच्याच ताकदीवर सदर कार्यक्रम भिक्षू संघ करत असतो. हा कार्यक्रम केवळ भिक्षू संयोजक, आयोजक, अध्यक्ष आहेत, कोणी उपासक नाही आहेत, कारण की उपासकांनी सगळी जबाबदारी भिक्षू संघाला दिलेली आहे. आणि भिक्षू संघाच्या हातामध्ये समजा एखादी कमांड आली तर तो कार्यक्रम, ती निर्मिती एक वेगळीच असते, ही उपासकांची धारणा आहे. म्हणून उपासक उपासिका आम्हाला दान करण्याचं काम करतात आणि आम्ही त्यांचं दान हे सत्कर्मी लावाचं कर्म करत आहोत. तर कार्यक्रमाला यावं एक अशी विनंती, सूचना, निमंत्रण. जय भीम, नमो बुद्धाय.